स्पेसिफिक ग्रॅव्हिटी चेक करणार आहे. कशाचं आहे ना, Hydrometer आहे. सगळ्यांनी Hydrometer बघितलं आहे? ओके. त्यामध्ये रेडिंग बघताना हे बघा, इथं रेडमध्ये दिसते बघा हे, त्यामध्ये बॅटरी डिस्चार्ज आहे. मीडियममध्ये बघा इथं कुठला कलर दिसतो, निळा कलर दिसतोय का तो?
निळा.
आणि खालचा तो पिवळा दिसतो. पिवळा म्हणजे पूर्ण चार्ज दिसतो. त्याचं रिडिंग दिलेलं आहे बघा इथं. त्याला पण बघा तिथं अकराशे दिलं आहे, म्हणजे पूर्ण डिस्चार्ज असेल तर. आणि हाफ दिलेला आहे बघा तिथं अकराशे पन्नास ते बाराशेपर्यंत दिलेलं आहे. म्हणजे बॅटरी कशी आपण मोबाईलची बघतो ना, पन्नास टक्के झाले, तसं इथं हाफ चार्ज असेल. आणि पूर्ण चार्ज असते ते बघा इथं बाराशे पन्नास दिलं ते तेराशेपर्यंत दिलेलं आहे. पूर्ण चार्ज असेल तर बॅटरी. आता आपण Hydrometer साहाय्याने स्पेसिफिक ग्रॅव्हिटी चेक करणार आहोत. प्रथम पहिल्यांदा एक नंबर बघायचं, पॉझिटिव्हपासून पूर्ण प्रेस करून घ्यायचं, दिसतंय का?
हो.
काही बॅटरीचं बघायचं, ग्रॅव्हिटी किती दिसतंय बघा इथं अकराशे पन्नासपासून बाराशेच्या मध्ये आहे, म्हणजे हाफ चार्ज आहे. ते पहिले आपण सेलमध्ये बघितलं. ओके. आता दोन नंबर, दोन नंबरचं पूर्ण चार्ज बघायचं, किती चार्ज ते पण बघा, अकराशे पन्नास ते बाराशे, म्हणजे हे पण हाफ चार्ज आहे. दोन नंबरचं बघितलं. आता तीन नंबरचं, तीन नंबरची सेल आहे तो डिस्चार्ज झालेला आहे पूर्णपणे. अकराशे रेडमध्ये आलाय का, दिसतोय का?
हो.
आता चार नंबरचं, चार नंबरचं आपण बघायचं Hydrometer आहे. हे बघा आता हाफ चार्ज दिसतंय, किती दिसतंय, अकराशे पन्नास ते बाराशेपर्यंत दिसतंय, म्हणजे पूर्ण चार्ज झालेली नाही बॅटरी, हाफ चार्ज आहे. हे चार नंबरचा बघितला आपण. आता पाच नंबरचा, पाच नंबरचा बघायचा, हाफ चार्ज आहे, किती आहे, अकराशे पन्नास ते बाराशेपर्यंत. ओके. आता सहा नंबरचा बघा, सेल आहे सगळे, हे किती दिसते बघा, अकराशेपर्यंत दिसते. ओके, म्हणजे हाफ चार्ज आहे बॅटरी.
हो.
आता काय करायची, हाफ चार्ज बॅटरी आहे, तर पूर्ण चार्ज करण्यासाठी बॅटरी चार्जिंग लावायचं आणि पुन्हा Hydrometer साहाय्यानं चेक करायचं स्पेसिफिक ग्रॅव्हिटी. म्हणजे पूर्ण चार्ज झाली बॅटरी त्या साहाय्याने चेक करता येते. तीन पद्धतीने येते आपल्याला. एक Hydrometer आपण स्पेसिफिक ग्रॅव्हिटी चेक करतो. नंतर दोन नंबर आपलं जे मल्टीमीटर आहे, मल्टीमीटरनं व्होल्टेज चेक करू शकतो. आणि तीन नंबर कसं आहे, टेस्ट लॅम्पनं चेक करायचं. तीन पद्धतीने आपल्याला चेक करता येतं. ओके, काय शंका Hydrometerमध्ये? नाही. ओके.